Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो, मी सादिक शाह, बडनेरा मंडल न्यूज चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. आमदार रोहित पवारचा सरकार विरुद्ध एल्गार, माजी मंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला समर्थन, शासनाकडून बच्चू कडूंच्या मागण्या मान्य, आंदोलन मागे घेण्यात आले. आमदार रोहित पवारचा सरकार विरुद्ध एल्गार, माजी मंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष रस्त्यावर उतरला होता. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व अचलपूरचे माजी आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी गेल्या 7 दिवसापासून अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी असलेल्या गुरुकुंज मोझरी येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नांकरिता गेल्या 7 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले होते. या आंदोलनाला सर्व स्तरातून मोठा पाठिंबा मिळाला होता. बच्चू कडू यांच्यासोबत राज्यभरातील शेतकरी, महिला, दिव्यांग बंधू या अन्नत्याग आंदोलनात सहभागी झाले होते. गेल्या 7 दिवसापासून बच्चू कडू यांचे सुरू असलेले अन्नत्याग आंदोलनामुळे त्यांची प्रकृती खालावली होती. या आंदोलनात आज रोजी 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून त्यांच्या रक्ताच्या सहाय्याने निवेदन राज्य सरकारला पाठवले होते. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टी व महायुतीने शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याचे आश्वासन, अभिवचन दिले होते. मात्र आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शब्द फिरवत असल्याने ज्या दिव्यांग व लाडक्या बहिणीसह शेतकऱ्यांच्या भरवशावर सत्ता काबीज केली आणि आता त्यांना वाऱ्यावर सोडले असल्यामुळे या आंदोलनाला शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा, मोठा प्रतिसाद मिळाला होता. पण शनिवारी शासनाकडून बच्चू कडूच्या मागण्या मान्य करण्यात आले असल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. प्रतिनिधी प्रवीण भेंडेची रिपोर्ट. पाहत रहा बडनेरा मंडल न्यूज चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोरा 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 करू बोलले होते नव्हते? आमच्या शेतकऱ्याला वाटतंय ठीक आहे, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये या सरकारने आमच्याबद्दल काहीच केलं नाही, सोयाबीनला भाव नाही दिला, पिकाला भाव नाही दिला. पण जर एवढा मोठा नेता व्यासपीठावर बोलत असेल कोरा कोरा कोरा, खरंच कोरा केलं नाही? झालं का कोरा? झालं का कोरा? जेव्हा याच्याबद्दल आम्ही विचारतो तेव्हा काही नेते म्हणतात आम्ही बोललोच नव्हतो. अहो मग जाहीरनाम्यामध्ये काय केलं होतं तुम्ही? काय लोणचं घातलं होतं का?
साहेब तुम्ही बोललात, व्यासपीठावर तुम्ही बोललात आणि जेव्हा तुमची सत्ता येते, ते सुद्धा काही छोटी मोठी सत्ता नाही, 230 पेक्षा जास्त आमदार मित्र पक्ष मिळून त्यांचे निवडून आले. आणि जेव्हा आम्ही प्रश्न करतो, सामान्य लोक प्रश्न करतात, बच्चूभाऊ प्रश्न करतात, तेव्हा हे सर्व नेते म्हणतात आम्हाला माहितीच नाही, आम्ही बोललोच नाही. मी तुम्हाला सर्वांना बोलतो, या सर्व मागण्या जर आपल्या त्या ठिकाणी या सरकारने मान्य केल्या नाही, तुम्ही कोरा कोरा म्हणला, पण आम्ही मध्ये तुमच्या पुढच्या तुम्ही तोडा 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 हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी म्हणणार आहोत. और सरळ सरळ सामान्य लोकांना गंडवलं यांनी. तुम्हाला आठवतंय जेव्हा अवकाळी जेव्हा हे म्हणतात मीडिया समोर बँकांनो याद राखा, जर सिबिल विचारता आमच्या शेतकऱ्याला तर तुम्हाला भरपूर. पण या नेत्यांचं भाषण फक्त भाषण असतं, वस्तुस्थिती नाही तर जमिनीवर काही सुद्धा लागू होत नाही. अहो या अमरावती जिल्ह्यामध्ये आजची परिस्थिती काय, तर 35,000 शेतकऱ्यांनी प्रायव्हेट जे व्याजाने देणारे लोक असतात त्याला काय म्हणतो आपण, सावकार, 35,000 शेतकऱ्यांनी 300 कोटी रुपये प्रायव्हेट सावकाराकडे याच जिल्ह्यामध्ये घेतले. मी महाराष्ट्राची गोष्ट करत नाही. किती रुपये लावतात ते? शेकडा 3%, 4%, 5%, म्हणजे वर्षाला किती झालं? 7%. का बँका आम्हाला देत नाही, तुमचा धाक नाही राहिला या बँकेवर. नाही घरात तुम्ही बँकेचा जास्त विचार करता, पण आमच्या गरीब शेतकऱ्याचा विचार तुम्ही करत नाही. अवकाळी पाऊस आला, 82,000 हेक्टर या राज्यामध्ये नुकसान झालं. या जिल्ह्यामध्ये आता 22,000 हेक्टरचं नुकसान झालं. काय केलं पालकमंत्र्यांनी? भेटले का तुम्हाला? काय देणार, कशी देणार मदत हे सांगितली का? त्यासाठी सुद्धा शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं. जो कांदा शेतामध्ये तसाच पाऊस आला म्हणून खराब झाला, त्यासाठी आंदोलन करावं लागलं. सोयाबीन कोणाच्या घरी असेल, शेतामध्ये असेल, ते खराब झालं, त्यासाठी आंदोलन करावं लागलं. आणि मग काय होतं, तर ह्यांचे कृषी मंत्री लय भारी माणूस आहे, कधी भेटला बघितलं का त्यांना? रोज एक गोष्ट नवीन असते त्यांची, म्हणजे काय, कोट. रोज कोट नवीन टाकणार, पण नवीन घालणार, नवीन कोट घालणारा हा जो कृषी मंत्री आहे त्याला आमच्या शेतकऱ्याचा फटका सल्ला दिसला नाही बघा, दादा दिसला नाही. अहो हे अवकाळी पाऊस जो झाला त्याच्यामध्ये नुकसान झालं, तुम्ही काय म्हणता?
पोलीसवाले भाऊ,
धनराज भाऊ, तुमच्या मागचे लोक ते बाजूला करा त्याले.
इकडे इकडे करा यांना. पोलीसवाले दादा
वा सगळे मागं खाली बसून जा सगळे.
इकडे करा. मयूर बाजूला या, या साईडला या, ज्यांना इकडे थांबायचं
सांगोळकर, हे सांगोळकर, तुम्ही खाली बसले तिकडे येऊन जा. बघच बसो बाकीच्यांना,
लोकांच्या समोर कोणी थांबू नका, बसलेल्या लोकांच्या समोर.
बसवा सगळे.
बोलो भारत माता की, भारत माता की. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
आता सध्याच आपल्या व्यासपीठावर वर्धा जिल्ह्याचे सन्माननीय खासदार अमरजी काळे हे आले आहेत. रोहितदादा पवार,
त्यांच्यासोबत फोनवर बोललो होतो. परंतु सर्वात पहिले आजच्या या निमित्तानं, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वात पहिले वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून बच्चू भाऊंनी ज्या न्याय्य 17 मागण्याकरता या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन उभं केलेलं आहे, त्याची सुरुवात केलेली आहे, त्या सर्व न्याय्य मागण्यांना आणि बच्चू भाऊंना या ठिकाणी वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मी या ठिकाणी सर्वात पहिले पाठिंबा देतो. आणि पुढच्या काळामध्ये जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत रस्त्यावरची लढाई त्या निमित्तानं आपण सर्व लढू, हा संकल्प सुद्धा त्या निमित्तानं आपण या निमित्तानं निश्चित करू.
निकष काढून टाकले, फक्त एकच निकष ठेवला. आता जो अवकाळी पाऊस आला त्या पावसामध्ये तुम्हाला विम्याकडनं एक रुपया सुद्धा तिथं मिळणार नाही. असं या सरकारने कोणाचा विचार केला असेल तर त्या विमा कंपनीचा विचार केला आणि आपल्या सर्वांना कशावर ठेवलं तर वाऱ्यावर सोडून दिलं. मग हा जो बच्चू भाऊंचा लढा आहे, हा जो लढा आपण सर्वजण लढत आहोत, शेतकरी कष्टकरी लढत आहोत. मी तुम्हा सर्वांना विचारतो, हा लढा महत्वाचा आहे का नाही आहे? आहे का नाही आहे? अहो हे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, जेव्हा आम्ही मुद्दा मांडतो, अहो आमच्या शेतकऱ्याला सिबिल खराब झाले हो, पैसे नाही देत बँक, तेव्हा हे म्हणतात मीडिया समोर, बँकांनो याद राखा, जर सिबिल विचारलं आमच्या शेतकऱ्याला तर तुम्हाला बघतोच. पण ह्या नेत्यांचं भाषण फक्त भाषण असतं, वस्तुस्थिती नाही. तर
सलीलजी देशमुख सुद्धा त्यांच्यासोबत आलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आणि कार्यकर्त्यांनी वर येण्याचा प्रयत्न करू नये. संगीताताईंना येऊ द्या, संगीताताईंना येऊ द्या. तसेच खासदार अमरजी काळे, लोकसभा वर्धा या हे सुद्धा इथे बच्चू भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मी अमरजी काळे यांना सुद्धा मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो, पोलीस बांधवांना विनंती करतो, आता जास्त लोकांना येऊ देऊ नका. आमचे राऊत भाऊ सुद्धा इथे आले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत. बाकी कार्यकर्त्यांनी जे रोहित दादा सोबत सुद्धा जे आले असतील त्यांनाही हात जोडून विनंती आहे. बच्चू भाऊचा अन्नत्यागाचा हा पाचवा दिवस आहे, तुम्ही तब्येतीचं समजू शकता. तसेच आमचे प्रहारचे माजी आमदार सन्माननीय राजकुमारजी पटेल यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे, त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. त्यांना रस्ता सोडा प्लीज.
राजकुमारजी पटेल आले. या सर्वांचं मी स्वागत करतो आहे.